चाकण पालिका निवडणूक 2025 मित्र पक्षच होणार वैरी. औद्योगिक पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चाकण नगर परिषदेच्या स्थापनेनंतरच्या दुसऱ्या निवडणुकीत महायुतीमधील शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आमने सामने येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून भाजपला सोबत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. भाजपला सोबत घेऊन शिवसेना शिंदे पक्षावर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मागील काळात स्वर्गीय माजी आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या हयातीत चाकण नगर परिषद ताब्यात न आल्याने चाकणची सत्ता आणण्यासाठी माजी आमदार दिलीप मोहिते प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहेत. तर दस्तूरखुद्द स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणार असल्याने त्यांचा विषय एकतर्फी होऊन त्यांच्या पक्षाच्या नगरसेवकांना मोठा लाभ होणार असल्याची त्यांच्या कार्यकर्त्यांना आशा आहे. त्यामुळेच पक्षाची उमेदवारी मिळवताना अनेक मंडळी प्राधान्याने स्वर्गीय आमदार गोरे यांच्या कार्यालयात जाऊनच पुढील विचार करत आहेत. 6 एप्रिल 2015मध्ये चाकण नगर परिषदेची स्थापना झाली. पहिल्याच निवडणुकीत तत्कालीन शिवसेना आणि तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जोरदार रस्सीखेच झाले होते. शिवसेनेचे 8, राष्ट्रवादीचे 7, अपक्ष 6 आणि भाजपचा एक नगरसेवक निवडून आला होता. शिवसेनेने अपक्षांच्या मदतीने सत्ता काबीज केली होती. माजी आमदार दिवंगत सुरेश गोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची सत्ता आली होती. आता गोरे यांचे कुटुंबीय शिवसेना शिंदे पक्षात आहे. स्वर्गीय आमदार गोरे यांच्या पश्चात चाकण पालिका ताब्यात घेण्यासाठी गोरे कुटुंबियाची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे बाबाजी काळे हे आमदार असून त्यांचा प्रयत्न मोहिते विरोधकांना एकत्र आणून बळ देण्याचा आहे. त्यामुळे त्यांची या निवडणुकीतील व्यूहरचना वेगळी असणार आहे. चाकण पालिकेतील मागील निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी माजी आमदार दिलीप मोहिते यांनी तयारी सुरू केली आहे. त्यासाठी त्यांनी विरोधातील अनेकांना सोबत घेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्यामुळे स्वर्गीय आमदार सुरेश गोरे यांनी चाकण पालिकेत ज्यांना महत्त्वाची पदे दिली त्यातील काही जणांना फोडून सोबत घेण्याचे प्रयत्न माजी आमदार मोहिते यांच्याकडून सुरू आहेत. चाकणचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाले आहेत. त्यामुळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी सर्वच पक्षात चुरस निर्माण झाली आहे. स्वर्गीय आमदार गोरे यांच्या पत्नी मनीषा सुरेशभाऊ गोरे यांच्या उमेदवारीने त्यांच्यासमोर टिकाव धरू शकेल असा उमेदवार निश्चित करताना विरोधकांचा कस लागणार आहे.